नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की आदित्य सागरच्या ऑफिसमध्ये आलेला असतो आणि त्याच्या हातात गुल्लक असतो. मग तो सागरला म्हणतो की पप्पा, यात चिठ्ठी आहे, ती चिठ्ठी घ्या आणि ती वाचा आणि ती माझी जी विश आहे ना ती तुम्ही पूर्ण करावी असं मला वाटतं. आता सागर ती चिठ्ठी घेतो आणि ती चिठ्ठी खोलतो. ती चिठ्ठी खोलल्यावरती सागर एकटक त्या चिठ्ठीकडेच बघत राहतो. तर त्या चिठ्ठीत लिहिले असतं की मुक्ताला डिवोर्स द्या. आता हे वाचल्यावरती सागरचा खूप संताप होतो आणि मग सागर ती चिठ्ठी घेतो आणि फाडून फेकून देतो. आता सागरनी चिठ्ठी फाडली आणि फेकली हे बघितल्यावरती आदित्यचा संताप होतो, पण तो काही बोलत नाही. मग लगेच सागर आदित्यला म्हणतो की माझं म्हणजे तुझ्या पप्पाचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण त्यासाठी तुझा पप्पा तू म्हणेल ते करणार नाही. सॉरी, तुझी ही विश माझ्याकडनं काही केल्या पूर्ण होणार नाही. आता हे ऐकताच आदित्यच्या हातातून गुल्लक खाली पडतो आणि तो फुटतो. आता गुल्लक फुटल्यानंतर आदित्य तिथनं तावातावानेच रागाने लगेच बाहेर केबिनच्या बाहेर निघून जातो. आदित्य निघून गेल्यानंतर तिकडनं मुक्ता लगेच आतमध्ये येते. मुक्ता त्यांचं सगळं बोलणं ऐकत असते आणि मग मुक्ता सागरला म्हणते की तुम्हाला आता नात्यांची जाणीव व्हायला लागली आहे तर. तर लगेच सागर म्हणतो नात्यांची जाणीव व्हायला लागली आहे असं नाही, पण नात्यामध्ये विष पसरू नये असं मला वाटतं आणि म्हणूनच मी हे सगळं करत आहे. आता सागरचं हे बोलणं ऐकल्यावरती मुक्ता अगदी इमोशनल होऊन जाते. आता मालिकेत पुढे काय होतं हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.